छान असा masala role बनवणार आहोत. त्यासाठी मी दोन चम्मच तेल घातलेला आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. थोडं जिरं घालते, मोहरी. आता छान याला तडतडू देऊया व बारीक चिरलेला कांदा घालत आहे. हे सर्व छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आता बारीक चिरलेला कढीपत्ता घालते. कढीपत्त्याने छान अशी मस्त मसाल्याला टेस्ट येते, तर नक्की घाला. मस्त असे छान असे आपले मसाले असे परतून घेऊया. तर बघू शकता मसाले छान असे परतून झालेले आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालते, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आणि थोडं धनेपूड घालत आहे. आता याला सर्व असं मिक्स करून घेऊया आणि उकडलेला बटाटा घालते. मी तीन मीडियम साईजचे बटाटे छान असे उकडून घेतलेले होते. आता ते सोडणार आहे. याला छान असं मस्त परतून घेऊया. सर्व मसाले आपले मिक्स झाले पाहिजे. आता चवीनुसार त्यामध्ये मीठ सोडूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. तर आता याला सर्व एकजीव होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर बघू शकता आपला मसाला रेडी आहे masala role बनवण्यासाठी. तर आता त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे मी. लाटून घेतलेली आहे. आता आपण छान अशी मस्त ताव्यावर सोडून घेऊया. तावा छान असा मस्त गरम झालेला आहे. तर मी आता त्यावर पोळी टाकून घेते. तर बघू शकता अशी छान मस्त चपाती टाकून घेतलेली आहे. याला छान मस्त आपण शिजवून घेऊया व नंतर आपला masala role बनवायला घेऊया. तर बघू शकता एका बाजूने छान चपाती मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण छान याला मस्त शिजवून घेऊया. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूप छान लागते. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही देऊ शकता व तुम्हाला छोट्या भुकेसाठी पण झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. मस्त अशी आपली गरमागरम अशी चपाती शेकून तयार आहे. तर आता आपण याचा छान असा रोल बनवायला घेऊया.
तर बघू शकता छान अशी मस्त मी चपाती शिजवून घेतलेली आहे. आता आपण त्यावर थोडा सॉस लावून घेऊया, म्हणजे छान असा रोल असा चटपटीत लागेल. तर मी असा छान असा पूर्ण सॉस लावून घेते एक चम्मच. तर छान असा सॉस लावून घेतलेला आहे. चपाती फार गरम आहे. आता आपण मगा तयार केलेला बटाट्याचा मसाला घालूया. तर तो मसाला पूर्ण पोळीवर असा प्रे स्प्रेड करून घेऊया. तर पूर्ण मसाला छान असा मस्त मी असा लावून घेतलेला आहे. आता आपण यावर थोडी बारीक चिरलेला कांदा घालू शकता. असा मस्त असा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालूया, म्हणजे छान अशी टेस्ट येईल. व याला आता मस्त असं फोल्ड करून घेऊया. असं छान असं मस्त असा आपला असा छान असा रोल तयार आहे. तर बघू शकता. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही रोल तयार करून मसाला रोलची टेस्ट कर घेऊन बघा, खूप छान लागते.